नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. समोसे सडक्या बटाट्याच्या वापराची मोहने मनसे कार्यकर्त्यांनी केली पोलखोल. सडक्या बटाट्यांचा वापर आणि अस्वच्छतेचा आरोप. कल्याण मोहने येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी गाळेगाव परिसरातील खोलीमध्ये समोसे तयार करून फेरीवर विक्रीसाठी देणाऱ्या व्यावसायिकांचा पर्दाफाश करत कार्यकर्त्यांनी विक्रेत्याला सडके बटाटे वापरून समोसे बनवण्यावरून जाब विचारला. तसेच त्याच तेलात वारंवार समोसे तळले जात असल्याचा आणि अत्यंत घाणेरड्या वातावरणात व्यवसाय चालवल्याचा आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केला आहे. मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या पाहणीत हा समोसे विक्रीचा व्यवसाय एका लहानशा खोलीत सुरू असल्याचे निदर्शनास आले. या ठिकाणी स्वच्छता राखली जात नव्हती आणि खाद्यपदार्थ बनवण्याची प्रक्रिया अतिशय अस्वच्छ वातावरणात सुरू होती, असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. या व्यतिरिक्त विक्रेत्याकडे अन्न सुरक्षा आणि आणि मानके कायद्यानुसार आवश्यक असलेले फूड लायसन्स तसेच खाद्यपदार्थ विक्रीचा परवाना नसल्याचेही समोर आले आहे. शाखा अध्यक्ष विनोद पाटील आणि उपविभाग अध्यक्ष हरीश जावळे यांच्या मनसे कार्यकर्त्यांनी या गंभीर प्रकाराची पोलखोल केली असून त्यांनी या सर्व गैरप्रकारांचे व्हिडिओ आणि फोटो पुरावे म्हणून सादर केले आहेत. कार्यकर्त्यांनी तात्काळ या विक्रेत्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणे थांबेल. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांकडूनही या विक्रेत्याच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त होत आहे. अन्न आणि औषध प्रशासन आता या प्रकरणी काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मनसेच्या या भूमिकेमुळे भेसळयुक्त आणि अस्वच्छ अन्न विक्री करणाऱ्या इतर व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले आहे. यावेळी गोविंद परमार, हनी ठाकूर, दयानंद पुजारी, श्याम ठाकूर, अजय पवार, निलेश पाटील आणि इतर मनसे सैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. माझं नाव विनोद सुरेश पाटील. मी मनसे शाखा अध्यक्ष, गाळेगाव विभागाचा, प्रभाग क्रमांक बारा. आमच्या प्रभागामध्ये समोसे विक्री करणारे आहेत, जे फेरीवाले घरोघरी जाऊन समोसे विकतात, ते व्यक्ती आम्हाला प्रभागामधील नागरिकांच्या कंप्लेंटी आल्या की असे असे समोसे इथं तयार होतात, जरा तुम्ही येऊन त्यांच्यावरती कारवाई करा. तर आम्ही स्वतः जाऊन माझी टीम, मी माझी टीम पूर्ण संपूर्ण सिंहगड शाखा आमची, आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं जर डोळ्यांनी बघितलं, डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत ते पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले, ते मुततात वगैरे अशा ठिकाणी घाण ठिकाणी ठेवलेले, अशा अवस्थेत ठेवलेले, ते बघून आमचा संताप झाला. आणि हा ही एकच टोळी नाहीये, हा ह्या एका रूममध्ये हे लोक चार पाच जण असतात, असे कमीत कमी दहा बारा रूम तिकडे आहेत, ते भाड्याने घेऊन राहतात आणि अशाच प्रकारे समोसे बनवतात. आमची मागणी एकच आहे की यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा हा धंदा बंद झाला पाहिजे. हे ह्याच्याने पूर्ण इथले जे नागरिक आहेत, जास्त करून जे छोटे मुलं आहेत तेच हे खातात, समोसे खातात आणि लहान मुलांना जास्त करून त्यांना त्रास होणार या गोष्टीचा. मोठा व्यक्ती हा समोसा खात नाही, जास्त करून लहान मुलं खातात आणि लहान मुलांना हा त्रास होऊ नये यासाठी आम्ही ही ऍक्शन घेतलेली आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.